नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचा मोठा अहवाल जाहीर, 19.50 लाख सभासदांचा विक्रम याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये EPFO संघटनेने मे 2024मध्ये 19.50 लाख मेंबर जोडले आहेत. एप्रिल 2018मध्ये प्रथम वेतनश्रेणी डेटा प्रसिद्ध झाल्यापासून महिन्यातील ही सर्वाधिक वाढ आहे. या व्यतिरिक्त वर्ष दरवर्ष विश्लेषण मे 2023च्या तुलनेत निव्वळ सदस्यवाढीमध्ये 19.62% वाढ दर्शवते. सदस्यत्वातील या वाढीचे श्रेय अनेक घटकांना दिले जाऊ शकते, ज्यात वाढलेल्या रोजगाराच्या संधी, कर्मचाऱ्यांच्या फायद्यांबद्दल वाढलेली जागरूकता आणि EPFOच्या जनसंपर्क कार्यक्रमांची प्रभावीता यांचा समावेश आहे. डेटा दर्शवितो की मे 2024मध्ये सुमारे 9.85 लाख नवीन सदस्यांनी नोंदणी केली आहे. एप्रिल 2024च्या मागील महिन्यापासून नवीन सदस्यांमध्ये 10.96% आणि गेल्या वर्षी मे 2023पासून 11.5% वाढ झालेली आहे. डेटाचा एक उल्लेखनीय पैलू म्हणजे 18 ते 25 वयोगटाचे वर्चस्व आहे, जे मे 2024मध्ये जोडलेल्या एकूण नवीन सदस्यांपैकी लक्षणीय 58.37% आहे. हे पूर्वीच्या ट्रेंडशी सुसंगत आहे, जे दर्शविते की संघटित कर्मचाऱ्यांमध्ये सामील होणाऱ्या बहुसंख्य व्यक्ती प्रामुख्याने प्रथमच रोजगार शोधत असलेले तरुण आहेत. या व्यतिरिक्त मे 2024साठी 18 ते 25 वयोगटासाठी निव्वळ वेतन डेटा प्रथम प्रकाशित झाल्यापासून सर्वोच्च आहे. पेरोल डेटा हायलाईट करतो की सुमारे 14.9 लाख सदस्य EPFOमधून बाहेर पडले आणि नंतर पुन्हा सामील झाले. हा आकडा मे 2023च्या तुलनेत वर्षभरात 23.47% वाढ दर्शवतो. या सदस्यांनी आपली नोकरी बदलली आणि EPFOद्वारे समाविष्ट असलेल्या आस्थापनांमध्ये पुन्हा सामील झाले आणि अंतिम सेटलमेंटसाठी अर्ज करण्याऐवजी त्यांनी जमा हस्तांतरण करण्याचा पर्याय निवडला. अशा प्रकारे ते आर्थिक दीर्घकालीन आर्थिक कल्याणाचे रक्षण करतात आणि त्यांची सामाजिक सुरक्षा वाढवतात. सुमारे 2.48 लाख नवीन महिला सदस्य. वेतनश्रेणी डेटाचे लिंगनिहाय विश्लेषण दर्शवते की महिन्यामध्ये जोडलेल्या नवीन सदस्यांपैकी सुमारे 2.48 लाख नवीन सदस्य महिला आहेत. हा आकडा मे 2023च्या तुलनेत वर्षभरात 12.15% वाढ दर्शवतो. तसेच या महिन्यात निव्वळ महिला सदस्यांची संख्या सुमारे 3.29 लाख होती, जी मे 2023च्या तुलनेत वार्षिक 17.24% वाढ दर्शवते. तसेच या महिन्यात निव्वळ महिला सदस्यांची संख्या सुमारे 3.69 लाख होती, जी मे 2023च्या तुलनेत वार्षिक 17.24% वाढ दर्शवते. महिला सदस्यांची वाढ अधिक समावेशक आणि वैविध्यपूर्ण कार्यबलाकडे व्यापक बदल दर्शवते.
महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, गुजरात आणि हरियाणा पुढे. पेरोल डेटाचे राज्यवार विश्लेषण दर्शवते की महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, गुजरात आणि हरियाणा या पाच राज्ये किंवा केंद्रशासित प्रदेशांमध्ये निव्वळ सदस्य वाढ सर्वाधिक आहे. निव्वळ सदस्य वाढीमध्ये या राज्यांचा वाटा सुमारे 58.24% होता. या महिन्यात एकूण 11.36 लाख निव्वळ सदस्यांची भर पडली आहे. सर्व राज्यांमध्ये महाराष्ट्राने या महिन्यात 18.87% निव्वळ सभासद वाढ करून आघाडी घेतली आहे. सेवा, इमारत आणि बांधकाम उद्योगातील अहवाल. उद्योगनिहाय डेटाची महिन्या दर महिन्याची तुलना विशेषज्ञ सेवा, इमारत आणि बांधकाम उद्योग, वस्त्र उत्पादन, कापड, इलेक्ट्रिक, यांत्रिक किंवा सामान्य अभियांत्रिकी उत्पादने, अभियंता, अभियांत्रिकी कंत्राटदार यासारख्या उद्योगांमध्ये गुंतलेल्या आस्थापनांमध्ये काम करणाऱ्या सदस्यांमध्ये लक्षणीय वाढ दर्शवते. व्यवसाय, व्यावसायिक प्रतिष्ठान, विडी उत्पादन, खाजगी क्षेत्रातील इलेक्ट्रॉनिक मीडिया कंपन्या इत्यादी एकूण निव्वळ सदस्यत्वांपैकी सुमारे 42.33 टक्क्यांची वाढ ही विशेषज्ञ सेवांमधून, पुरवठादार, सामान्य कंत्राटदार, सुरक्षा सेवा, विविध क्रियाकलाप इत्यादी मधून झालेली आहे. युनिव्हर्सल अकाउंट नंबर. हा सांगितलेला पेरोल डेटा तात्पुरता आहे, कारण डेटा तयार करणे ही सतत प्रक्रिया आहे. मागील डेटा दर महिन्याला अपडेट केला जातो. एप्रिल 2018च्या महिन्यापासून EPFO September 2017 नंतरच्या कालावधीचा समावेश असलेला वेतनपट डेटा जारी करत आहे. मासिक पेरोल डेटामध्ये आधारित सत्यापित युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजे UAN द्वारे प्रथमच EPFOमध्ये सामील होणारे सदस्य, EPFOच्या कव्हरेजमधून बाहेर पडलेले सदस्य आणि जे पुन्हा सदस्य झाले त्यांची गणना निव्वळ मासिक म्हणून केली जाते पगारासाठी. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.